मोठी आणि हृदय पिळवटून टाकणारी बातमी जालना जिल्ह्यातून समोर येते. जालना शहरातील समर्थनगर परिसरातील सिद्धांत हरबडे व छत्रपती संभाजीनगर येथील जस्मित सिंग रेहाल हे दोन निष्पाप जीव शनिवारी दुपारी पोहण्यासाठी गेले आणि परत कधीच घरी परतले नाहीत. वडारवाडी शिवारातील खुदा नदीत पोहण्यास गेलेल्या या चौघा मित्रांपैकी सिद्धांत आणि जस्मित सिंग हे दोघेही पाण्याचा अंदाज न आल्यामुळे बुडाले. त्यांच्या मदतीसाठी मित्रांनी प्रयत्न केले, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. घटनास्थळी आलेल्या स्थानिक नागरिकांनी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह बाहेर काढले. मात्र त्यावेळी उपस्थित असलेल्या प्रत्येक डोळ्यातून आसवे वाहत होती. गावात शोककळा पसरली होती. विशेष म्हणजे आठवीत शिकणारा सिद्धांत हा परभणी येथे कार्यरत आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय हरबडे यांचा एकुलता एक मुलगा. आई पंचायत समितीत शिक्षण विस्तार अधिकारी, घरचा कर्ता, भविष्याचे स्वप्न असलेला हा मुलगा क्षणात पाण्यात हरवला. तर जस्मित सिंग रेहाल याचे वडील MIDCतील खाजगी कंपनीत नोकरीस आहेत. दोन घरातील आशेचा किरण या घटनेत विझलाय. मित्रांनो, ही घटना ही केवळ दोन घरांचा आक्रोश नाही, तर प्रत्येक पालकांसाठी मोठा धडा आहे. आपली मुलं मुली कुठे जातात, काय करतात याकडे लक्ष द्या, कारण वय चंचल आहे, बुद्धी अपरिपक्व आहे आणि हाच काळ जीवावर बितू शकतो.
आमच्या गावातले एक मित्र विजय दिंडे म्हणून आहे, ते इथं बाथरूमला आलता. ते आल्यावर हे जे बारीक त्याचे ते पोरं जे बुडाले समजा, त्यांचे मित्र, ते पोरं त्याला आवाज दिले समजा, तर विजय दिंडे त्याला काय पोहता येत नाही. तर त्यांनी गावात आलं. गावात आम्ही मंदिराच्या कोपऱ्याला बसलेलो होतो, सगळे पोरं, 4-5 पोरं होते गावातले, मंदिराच्या बाजूला बसलेलो होतो आम्ही. तर विजय दिंडेने आम्हाला सांगितलं, बाबा असं पोरं बुडाले म्हणून. आम्ही तात्काळ 4 ते 5 मिनिटात इथं आलो आम्ही, तोपर्यंत ते पोरं इथं बुडालेले होते. तर जसं आलो आम्ही तर इथं, तसं एका पोराला काढून ठेवलं आम्ही.
काय नाव आहे तो बुडालेले?
एवढं काय माहिती आहे.
तुमचं नाव काय भाऊ?
माझं नाव अमोल बाळू जाधव,
आपल्या मदतीला कोण होता?
मोहन पुंजाराम जाधव आणि अजय प्रकाश दानवाटे.